ओम नमो श्री गजानना, ओम नमो श्री गजानना, करतो वंदना. डप्पावर थाप तुंतुण्याचा, डप्पावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. माने सरांचं गातो गुणगान जी जी जी, गातो मी सरांचे गुणगान जी जी जी, गातो मी सराचे गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी. मुजरा माझा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, इराच्या महाराष्ट्राला महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी. आदर्श शिक्षक माने सरांचा गुणगौरव आपल्या समोर सादर करत आहे. सरांचा जन्म कुठं झाला ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. धाराशिव जिल्हा वाशी तालुक्याला, गंभीरवाडी छोट्या गावाला. आनंद झाला आई वडिलांना, पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला. विठ्ठल ठेवलं नावाला, त्यांच्या नावाला जिरहा जीजी, त्यांच्या नावाला जिरहा जीजी, त्यांच्या नावाला जिरहा जीजी. सरांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला आणि आईवडिलांना वाटायचं मुलानं शिकावं आणि मोठं व्हावं. आईवडिलांचं स्वप्न साकार होण्यासाठी सर गेले ऐका शाळेला, सर गेले ऐका शाळेला, ऐका शिक्षण घेण्याला, ऐका शिक्षण घेण्याला. प्राथमिक शिक्षण गावाला, माध्यमिक घेतलं कळंबला. डी एड करून सर लागले नोकरीला, जिरहा जी जी लागले नोकरीला, जिरहा जी जी लागले नोकरीला, जिरहा जी जी. आदर्श शिक्षक झाले सर, आदर्श शिक्षक झाले सर, समाजभूषण गंभीरवाडीचे भूषण. माने सरांना शिवशाहीर मी मुजरा करणार, माने सरांना शिवशाहीर मी मुजरा करणार. शाळेवर शिक्षक होण्याला, मुख्याध्यापक सर समयाला, घडविले किती विद्यार्थ्याला, बंधून ठेवा ध्यानाला. मुजरा माझा माने सरांना, माने सरांना जिरहा जी जी, माने सरांना जिरहा जी जी, माने सरांना जिरहा जी जी. विठ्ठल माने आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव देऊन शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवून विद्यार्थी घडवणारा हाडाचा शिक्षक. अनेक ठिकाणी सरांनी जिल्हा परिषद शाळेवर नोकरी केली. नोकरीच्या काळामध्ये कार्य केलं महान सरांना, कार्य केलं महान. आदर्श घडविले सरांनी, आदर्श घडविले सरांनी, विद्यार्थी छान. जी झीर जी झीर जी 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 झीर जी झीर जी जी जी. आदर्श घडविले विद्यार्थी खेळाडू घडविले, आदर्श घडविले विद्यार्थी खेळाडू घडविले. माने सरांचे नाव पंच कृषीमध्ये झाले, माने सरांचे नाव कृषी संपन्न झाले, कृषीमध्ये संपन्न झाले. कृषी आणि पंचकृषी या भागामध्ये सरांचं नाव आज रोशन झालेलं आहे. सर उद्योग क्षेत्रामध्ये उडा वळाले आणि उद्योग क्षेत्रामधून सरांनी एक क्रांती केली. कळंबमध्ये ऐका क्रांती केली सरांनी, स्वप्ननगरी ऐका बांधकाम क्षेत्रामध्ये भरारी, स्वप्ननगरी ऐका बांधकाम क्षेत्रामध्ये भरारी. बांधकाम क्षेत्रात भरारीला, बांधकाम क्षेत्रात भरारीला, सर करते छान कार्याला, सर करते छान कार्याला. म्हणूनच जिल्हा अध्यक्ष पद बहाल केलं सरांना. धन्यवाद देऊ सरांना, विठ्ठल माने यांना जी रहा जी जी, विठ्ठल माने यांना जी रहा जी जी, विठ्ठल माने यांना जी रहा जी जी. सरांचं कार्य हे मन सांगतो शाहीर, घ्यावा ऐकून शुभेच्छा सरांना देणार, शुभेच्छा सरांना देणार. पवाडा सरांचा गाणार जी जी जी, पवाडा सरांचा गाणार जी जी जी. वाढदिवसाच्या देऊ शुभेच्छा, वाढदिवसाच्या देऊ शुभेच्छा माने सरांना देऊ माने सरांना. लाख मोलाचे आयुष्य लाभो आमच्या गुरुजीला, लाख मोलाचे आयुष्य लाभो आमच्या गुरुजीला. चढवून शाहिरी साजाला, चढवून शाहिरी साजाला, शाहिरान साज चढविला, शाहिरान साज चढविला. आज गाईल धन्य गुरुजींना, आज गाईल माने सरांना. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, उदंडा विष लाभो विठ्ठल माने सरांना, उदंडा विष लाभो विठ्ठल माने सरांना, उदंडा विष लाभो विठ्ठल माने सरांना.